ज्या पद्धतीने परळी वैजनाथ तहसीलदार कार्यालयाने कोणतेही कागदपत्र पुरावे न पाहता बारा तेहून अधिक लोकांना विलंबित जन्म प्रमाणपत्र दिले आहेत हे फार चिंतेची बाब आहे सकाळी तहसीलदार कार्यालयातले अधिकारी भेटले होते आज पोलिसांसोबत विस्तृत चर्चा झाली पहिली गोष्ट असते की नायब तहसीलदारला कुठलाही अधिकार नसताना त्यांनी हे सगळे आधीत काढले आणि आता ते सगळे आदेश जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात येत आहे दुसरी गोष्ट जे जन्म प्रमाणपत्र दिले त्यात खोट्या आहेत फोर्जरी आहे फ्रॉड आहेत चिटिंग आहेत नोटरीचं काही ठिकाण नाही आहे ज्या माणसाचा पत्ताच नाही फोटो नाही अर्ज नाही त्यांनाही जन्म प्रमाणपत्र पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केलाय की त्यांनी गुन्हा दाखल करावा आणि हे फ्रॉड करणारे कोण कोण आहे यांना मागे कोण आहे त्या सगळ्यांची चौकशी करावी सर हे प्रकार कधीपासून चालू होता आणि किती जणांवर गुन्हा दाखल करण्याची तुमची मागणी आहे आता आता बाराचे जे यांना प्रमाणपत्र दिले आहेत ते रद्द होणार आता दुसरी गोष्ट असते हे बेकायदेशी अधिकार नसताना तर त्यासाठी तहसीलदार नायब तहसीलदार यांची हे लक्षात आलं की नगरपालिकेचे पण ओ उपस्थित होते दोनशे चौऱ्याण्णव जन्मात विलंबित जन्माचे नोंदी देण्याचे आदेश आणि त्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचे आदेश तहसीलदार नायब तहसीलदारने दिले होते आणि त्यात असं लिहिलं होतं उपस्थित होत्या नगरपालिकेने एक पण सुनावणी म्हणून एक फ्रॉड घटनेत एक खेळ आहे कारण की यात बांगलादेशी असतो रोहिंग्या असो विदेशी असो पाकिस्तानी असो अफगाणी असो कोण असेल कोणालाच माहित नाही ज्याच्याकडे हिंदुस्थानात जन्माचा एक पण कागदपत्र नाही त्याला तुम्ही जन्म प्रमाणपत्र दिलं हे मोठ्या प्रमाणात घेतल्या लोकांवर अत्याचार व वा सर पुढची प्रक्रिया काय आणि यामध्ये संख्येमध्ये वाढवू शकते का आता मी आग्रह केला आहे पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करावा आता त्यातील स्वतः तक्रारदार म्हणून आले आहेत माझी त्याला हरकत आहे कारण की नायब तहसीलदार तहसीलदारनी फोर्जरी केली आहे त्यात सहभागी आहे आणि त्यांना असं वाटत असेल की ते तक्रारदार झाले म्हणून ते वाचणार असं नसते त्यांनी तक्रार केल्यानंतर पण जर सिद्ध झालं की ते त्यात इन्वॉल्व्ह होते आणि मी स्वतःही ते लक्ष घालणार आहे बीड जिल्ह्यात चार ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोट झालेले आहेत बीड येथे एफ आय आर गुन्हा दाखल झाला आहे आज परळी इथे विश्वास आहे की एक दोन दिवसात गुन्हा दाखल होणार याच्या नंतर मी जाता घेवडाई आणि पुढच्या आठवड्यात परत बीड जिल्ह्यात येणार मादलगाव सर घेवराई किती साधारण नोंदणी तिथे पण बारा ते चौदा ते नोंदणी झाली आहे माधलगावला पण कशीत झालेली आहे पत्ता ते चौकशी करायची आहे बीडमध्ये फ्रॉड फ्रॉड जरी झाली गुन्हा दाखल झाला साधारण फ्रॉड फोर्जरी गुन्हा दाखल किती दिवसांपासून एकंदर महाराष्ट्रात हजार अधिकार ते नोव्हेंबर दोन हजार त्यानंतर दोन लाख तेवीस हजार अर्ज आहेत त्यातनं एक लाख तेवीस महाराष्ट्रात प्रमाणपत्र देण्याच्या आदेश दिले आताची स्थिती अशी आहे की यापैकी सत्त्याण्णव टक्के अर्ज हे बांगलादेश किंवा रोहिंग्या किंवा असं संबंधित मुस्लिम इथले जे मूळ मुसलमान आहेत महाराष्ट्रात त्यांना काही अडचण नाही त्यांच्यापैकी दोन टक्के टक्क्याचेही अर्ज नाही त्यांच्याकडे आहे हे सगळे चाळीस वर्ष तीस वर्ष साठ वर्ष आणि म्हणून एक शंका अशी येते की विदेशाहून किंवा अपात्र लोक सगळं करत आहे ठीक ओके ओके हिंदी